नमस्कार मित्रांनो, आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. जीवनात काही क्षण असे येतात जेव्हा आपल्याला दुखावलं जातं, पण खरी ताकद राग धरण्यात नाही तर क्षमा करण्यात असते. कारण जिथे प्रेम असतं तिथे क्षमेला नेहमी जागा असते. तसेच काही मनाला स्पर्श करणारे सुविचार आपण जाणून घेऊया. क्षमा करणे म्हणजे कमजोरी नाही, ती तर मनाची सर्वात मोठी ताकद आहे. ज्याचं मन प्रेमाने भरलेलं असतं त्याच्यात राग आणि द्वेष टिकू शकत नाही. क्षमेमुळे नातं तुटत नाही, ते नव्या विश्वासाने फुलतं. राग धरला की मन जळते, पण क्षमा केली की आत्मा शांत होतो. प्रेम देणं सोपं असतं, पण क्षमा देणं त्याहून मोठं असतं. मनातील द्वेषाची आग विझवायची असेल तर क्षमेचं पाणी ओतावं लागतं. ज्याने तुला दुखावलं त्याला माफ कर, कारण त्याचं वर्तन त्याचं कर्म, पण तुझं शांत मन तुझं पुण्य आहे. राग तुम्हाला लहान बनवतो, तर क्षमा तुम्हाला तुम्ही जे होता त्यापेक्षा जास्त मोठे बनवतं. कोणीतरी तुमची माफी मागतो जेव्हा त्यांना क्षमा करणे हे त्यांच्यावरील प्रेमाचे प्रतीक आहे. जो माफ करतो तो जिंकतो, कारण क्षमा म्हणजे मनाच्या शांततेचा मार्ग. प्रेम आणि क्षमा या दोन गोष्टी जीवनात आल्या की प्रत्येकाचं मन सुंदर होतं. जिथे प्रेम असतं तिथे अहंकार नसतो आणि जिथे क्षमा असते तिथे द्वेष टिकत नाही. मित्रांनो, मनात क्षमेचं बीज पेरलं की जीवनात प्रेमाचं झाड आपोआप फुलतं, कारण देवही त्यालाच वरदान देतो जो मनाने शांत आणि प्रेमाने भरलेला असतो. म्हणून लक्षात ठेवा, क्षमा करा, प्रेम करा आणि आनंदाने जगा. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा व पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकन दाबायला विसरू नका. तुम्हाला माझे कोणते सुविचार आवडतात ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.